आपण आज पाहत आहोत मुखेड शहरापासून जवळच दोन किलोमीटर अंतरावर जो डोंगर आहे, ज्याला श्रावणगडी नावाने ओळखले जाते. आम्हाला दशरथेश्वर मंदिर पाहताना काही जुन्या लोकांनी सांगितले की या श्रावणगडीवर गौतम बुद्धकालीन काही शिल्प आहेत. ते पाहण्यासाठी आम्ही श्रावणगडीवर आलो तेव्हा इथे अशा स्वरूपाची शिल्प आम्हाला पाहायला मिळाले, जे की येथील डोंगरावरील शेतमालकांनी ही जतन करून ठेवलेली आहेत अशा पद्धतीने, जे की चारी बाजूने मूर्ती कोरण्यात कोरलेल्या असून या अशा या शिल्पकलेचा कालावधी आपणाला काही समजून येत नाही. बहुतेक तो गौतम बुद्धकालीन असावा आणि असे हे खांबावरील शिल्पकला अस असावी, कारण या चारी बाजूनी अशा पद्धतीची ही ही शिल्पे कोरण्यात आलेली आहेत. काही ठिकाणी चारी बाजूनं एकच मूर्ती आहे, तर काही ठिकाणी अशा दोन मूर्ती कोरलेल्या आपल्याला दिसून येत आहेत.